चोपडा तालुक्यातील लासूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळाच्या मुलांना नुकताच बाल आनंद मेळाव्याचे आयोजन यांच्यातर्फे करण्यात आले होते. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यासोबतच कन्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालानंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. आपल्या शिक्षणाचा उपयोग व्यवहारात व व्यवसायात कसा करावा या विषयाची माहिती विद्यार्थ्यांना ज्ञानग्रहण व्हावे या हेतूने सदर बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक गोरख कुमावत, उपशिक्षक अनिल महाजन, कैलाश शिंपी, सुनील पाटील, नीता दलाल, पन्नालाल कोळी, किशोर धनगड, दिलीप खैरनार, उज्ज्वला देसले आदींनी परिश्रम घेतले.
जिल्हा परिषद मुलांची शाळा लासूर येथे आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मुलांना आर्थिक देवाणघेवाण, आर्थिक व्यवहार या दृष्टिकोनातून एक त्यांना ज्ञान व्हावं, आर्थिक ज्ञान व्हावं या हिशोबाने आम्ही आज बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केलेलं होतं. एकूण आमच्या लासूर शाळेमध्ये दोनशे सोळा विद्यार्थी असं पटसंख्या असून त्यामध्ये प्रत्येक वर्गाचे प्रत्येक विद्यार्थ्याने चार चार प्रमाणे स्टॉल लावलेले आहेत व त्या ठिकाणी सगळ्या स्टॉलवरती एकदम उत्कृष्ट असा प्रतिसाद हा सगळ्या कन्या शाळा आणि आमच्या शाळेच्या मुलांनी घेतलेला आहे. तरी अशा प्रकारे बाल मेळाव्याचे आम्ही यशस्वीपणे आयोजन केले.
Maharashtra T V twenty four करिता परेश पालीवाल यांची रिपोर्ट, चोपडा.